नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पावभाजी आणि ही पावभाजी आज आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे अगदी झटपट आणि तितकीच चवदार अशी ही पावभाजी इथे तयार होते. त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल तापलं की एक चमचा जिरं जाईल यामध्ये. जिरं फुललं की दोन मोठे कांदे घेतलेत मी, ते असे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि कांदा आता आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. फार करपू द्यायचा नाही, काळपट रंग येऊ द्यायचा नाही याला. तर हे बघा, गुलाबी रंग इथे आलेला आहे. आता यावर जाईल एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबतच आपल्याला मिनिटभरासाठी इथे परतवून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर इथे मी परतवून घेतले आणि यामध्ये आता तीन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत मी, ते देखील असे बारीक चिरूनच घेतलेत. आणि आता इथे दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला कांद्यासोबतच व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. फार काही शिजवण्याची गरज नाहीये टोमॅटो, कारण आपण इथे आता कुकरलाच ही भाजी करणार आहोत. तर इथे तीन मिनिटं परतवून घेतलेत. आता पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट आणि दोन मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. दोन चमचे पाणी घालून मसाले छान असे परतवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. मिनिटभरासाठी परत मसाले परतवून घेते, मिक्स करून घेते आणि आता यावर आपल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्यांमध्ये इथे मी ना सिमला मिरची, मटार आणि कोबी घेतलेला आहे. मी फ्लावरऐवजी आज मी इथे कोबी घेतलेला आहे. तर आता ह्या भाज्या थोड्याशा मिक्स करून घेते व्यवस्थित अशा आणि यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे. तर इथे मी तीन मोठे बटाटे घेतलेले आहेत. जर का तुमच्याकडे मीडियम साईजचे किंवा छोटे असतील तर चार बटाटे इथे तुम्ही घेऊ शकता. मी इथे मोठे होते म्हणून तीन बटाटे घेतलेत. आता व्यवस्थित मसाल्यांमध्ये भाज्या आपण कोट करून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालते, साधारण दीड चमचा इथे मीठ घातलेला आहे. मिक्स करून घेते. मी ना नेहमी पावभाजीमध्ये वेगवेगळ्या भाज्या घालते की जेणेकरून मुलांच्या पोटात भाज्या जातील. आता इथे आपण सिमला मिरची, कोबी, फरसबी अशा सेपरेट काही भाज्या करून घातल्या तर मुलं नक्कीच खाणार नाहीत, पण पावभाजी मात्र मुलं आवडीने खातात. त्यामुळे पावभाजीमध्ये जर का एखादी अशी भाजी मिक्स केली जी मुलं खात नाहीत तर ते त्यांना कळून देखील येत नाही. तर इथे आता एक पेला इथे मी पाणी घातलेलं आहे. फार पाणी घालायचं नाही, फक्त भाज्या शिजतील इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे मिक्स करून घेतलं, झाकण लावूयात आणि कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये इथे आपली भाजी व्यवस्थित शिजली जाते. तर हे बघा, इथे तीन शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर देखील थंड झालाय आणि कुकर उघडून लगेचच आपल्याला मॅशरने ह्या भाज्या मॅश करून घ्यायचं आहे. तर भाज्या गरम असल्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटात आपल्या भाज्या इथे मॅश होतात आणि किती पटकन इथे भाज्या मॅश झालेल्या आहेत बघा. आणि कुणीही म्हणणार नाही आपण यामध्ये कोबी घातलेला म्हणून. मी तर कधी-कधी फरसबी वगैरेही घालते, तरीही माझी मुलगी अगदी आवडीने ती भाजी खाते. तिला जराही कळत नाही. आता यामध्ये मी एक पेला पुन्हा पाणी ओतलेलं आहे. फार पाणी घ्यायचं नाहीये. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. अगदी पातळ करायची नाहीये. आता पुन्हा गॅसवर एक उकळी हलकीशी इथे येऊ दिली आहे मी. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी ही पावभाजी आपली तयार झाली आहे. चवीला देखील तितकीच अप्रतिम अशी ही पावभाजी आपली तयार होते. नेहमीच्या पावभाजीसारखी जराही चवीमध्ये फरक पडत नाही. आता वरनं एक चमचा बटर घालते. गॅस बंद केलाय मी आणि फक्त मिनिटभरासाठी ना झाकण ठेवायचं. ते बटर छान मेल्ट होतं त्यामध्ये गरम भाजीमध्ये आणि खूप छान स्वाद उतरतो त्यामध्ये. तर अगदी सॉलिड अशी भाजी आपली इथे तयार झाली. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आता आपण मसाला पाव तयार करूया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवलंय. त्यामध्ये अर्धा चमचा बटर घ्यायचं. बटरऐवजी तुम्ही तूप घेतलं तरीही चालेल. पाव चमचा इथे लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि आपल्या तयार भाजीतली थोडीशी भाजी घेऊन मिक्स करायचं. पाव असा मध्ये कट करून घ्यायचा आणि मस्त पाव यावरती फ्राय करून घ्यायचा. खूपच भारी लागतो हा फ्राय केलेला पाव देखील. अगदी बाहेरच्या गाडीवर जशी पावभाजी मिळते ना, त्या पद्धतीने ही आपली पावभाजी तयार होते. चमचमीत आणि तितकीच चविष्ट अशी पावभाजी आपली तयार होते. तर अशा प्रकारे मी हे मसाले पाव देखील इथे तयार करून घेतलेले आहेत. आणि मस्त अगदी मुलं आवडीने खातात. मुलं तर अगदी ताव मारतात. लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही पावभाजी आवडते. तर सर्व्ह करून घेते. किती भारी दिसतेय बघा पावभाजी आपली. वरनं थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि एक चमचा बटर, कांदा, लिंबू आणि मसाले पाव. आहा! काय भाजी इथे दिसतेय बघा आपली आणि मस्त चवदार, चविष्ट अशी ही पावभाजी आपली तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर का तुमच्या काही कमेंट्स असतील ना, तर प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. मला त्या वाचायला खूप आवडतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.